नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपलं सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. मित्रांनो, 10 ते 12 दिवसापूर्वीच आपल्या म्हाडाकडून एक जाहीर करण्यात आलेले आहे की मार्चमध्ये म्हाडाच्या कोकण मंडळाची लॉटरी काढण्यात येणार आहे. आणि या कोकण मंडळाच्या लॉटरीचे जर आपण ठिकाणं बघितलं तर त्या ठिकाणांपैकी सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे ते म्हणजे ठाणे. ठाणे येथील वर्तकनगर या ठिकाणीसुद्धा म्हाडाच्या घरांचं काम सुरू आहे आणि ठाण्यात इतरत्रसुद्धा अनेक घरे म्हणजे एकूण जवळजवळ 888 घरे ही फक्त ठाणे शहरामध्ये उपलब्ध होणार आहेत लॉटरीच्या माध्यमातून. म्हणून येणाऱ्या कोकण मंडळाच्या लॉटरीमध्ये ज्यांना ज्यांना अर्ज करायचे असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, लाईक करा. लाईक केल्यानं प्रेरणा मिळते, म्हणून लाईकसुद्धा करायला विसरू नका. कोकण मंडळाच्या लॉटरीत ज्या ज्या ठिकाणी लॉटरी येणार आहे प्रत्येक ठिकाणी आपण व्हिजिट करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की त्या ठिकाणी खरंच घरांचं काम सुरू आहे किंवा नाही. तर आज आपण आलेलो आहोत ठाण्यातील वर्तकनगर या ठिकाणी. आज आपण पाहणार आहोत की वर्तकनगर या ठिकाणी जे म्हाडाच्या घरांचं काम सुरू आहे ते कशा प्रकारे सुरू आहे आणि साधारणतः ते काम पूर्ण होण्यासाठी किती कालावधी लागू शकतो. तर आपण आता जाणार आहोत तिथून मित्रांनो, बाजूलाच म्हाडाच्या इमारतीचं काम सुरू आहे. इमारत दाखवेन त्या ठिकाणी जे काम सुरू आहे म्हाडाचं. लक्षात घ्या मित्रांनो, ही जी लॉटरी आहे ती मार्चमध्ये कुठेतरी म्हाडाकडून जाहीर करण्यात येणार आहे आणि मेमध्ये याची लॉटरी काढण्यात येणार आहे. म्हणून अनेक अर्जदार ठाण्यातील वर्तकनगर भागातील म्हाडाच्या लॉटरीची वाट बघतायत किंवा ठाण्यातील इतर ठिकाणी जे विखुरलेले जे घरं आहेत त्या घरांची वाट बघतायत, जेणेकरून आपलं नशीब आजवून आपल्याला घर कसं मिळेल पण याचा मात्र नक्कीच ते प्रयत्न करणार आहेत. तर मित्रांनो, मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवेन, त्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की नेमका हा परिसर जो आहे तो कसा आहे आणि आजूबाजूची नेमकं लोकॅलिटी कशी आहे. आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मोठं मैदान आहे, बाजूला ठाणे महानगरपालिकेची शाळा आहे आणि इथे खूप मोकळं असं मैदान आहे. या मैदानामध्ये मुलं खेळत आहेत. हे मैदानसुद्धा म्हाडाच्याच मालकीचं मैदान आहे असं इथं बोर्ड लिहिलेलं आहे. या मैदानावर म्हणजे सध्या मालकी जी आहे ती म्हाडाची आहे. मागे सुद्धा बघू शकता तुम्ही, जे पूर्वीचे जे जुन्या काळातली घरं बांधली होती तशी ती घरे आहेत बाजूला तुम्ही पाहू शकता. म्हणून हा जो एरिया आहे एकंदरीत खूप चांगला एरिया आहे, लोकॅलिटी खूप चांगली आहे. जर तुम्हाला म्हाडाच्या लॉटरीतून प्रयत्न करायचा असेल तर हा एक प्राईम लोकेशन तुम्हाला आपल्या कोकण मंडळाच्या लॉटरीतून मिळणार आहे.
तर चला तर आता मी तुम्हाला घेऊन जात आहे म्हाडाच्या याच इमारतीच्या बाजूला. मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त आपण या ठिकाणी सुद्धा आतमध्ये जाण्यास परवानगी नाही आहे. मी तुम्हाला बाहेरून इमारत दाखवेन, पण मित्रांनो ज्यावेळेस जाहिरात येईल त्याच्यानंतर मात्र आपल्याला आतमध्ये सोडलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर जाहिरात आल्यानंतर आपण आतमधील घरेसुद्धा आपण दाखवणार आहोत. पण तत्पूर्वी आपण फक्त हा भाग नेमका कुठे आहे, वर्तकनगर नेमका कुठे आहे, त्या इमारतीचं काम कशा प्रकारे सुरू आहे हे आपण पाहणार आहोत. चला तर. तर मित्रांनो, तुम्ही जी मागे बघत आहात तीच आहे म्हाडाच्या कोकण मंडळाच्या लॉटरीतील Vartaknagar Thane या ठिकाणची इमारत. या ठिकाणी म्हाडाच्या द्वारे या ठिकाणी इमारतीचं काम सुरू आहे. मी सांगितल्याप्रमाणे म्हाडा मंडळाकडून ज्या ज्या ठिकाणी घरांचं काम सुरू आहे अशा प्रत्येक ठिकाणी आपण व्हिजिट करणार आहोत आणि त्या ठिकाणी काम कशा प्रकारे सुरू आहे किंवा खरेच त्या ठिकाणी घरांचं काम सुरू आहे किंवा नाही हे पाहणार आहोत. आणि मित्रांनो, लॉटरी जाहीर झाल्यानंतर मी तुम्हाला आतील घरं दाखवेन, आतील एरिया दाखवेन, ते घरं कशी आहेत, प्रत्येक ठिकाणचे सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे आणि त्या ठिकाणचा आजूबाजूचा परिसर कसा आहे किंवा त्या ठिकाणी कुठली कुठली सुविधा उपलब्ध आहे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळानंतर. पण आपण जे बघताय सध्या या ठिकाणी वर्तकनगरला आपण म्हाडाची सध्या इमारत सुरू आहे काम आणि मार्चमध्ये याचीच लॉटरी म्हाडाकडून जाहीर करण्यात येणार आहे. याशिवाय ठाणेमध्ये फक्त ठाणे शहरामध्ये एकूण 888 एवढ्या मोठ्या प्रमाणात घरे उपलब्ध होणार आहेत म्हाडाच्या लॉटरीच्या माध्यमातून. म्हणून येत्या भविष्यामध्ये तुम्हाला जर ठाण्याच्या ठिकाणी जर घर हवं असेल तर नक्कीच या लॉटरीतून तुम्ही प्रयत्न करा. मी तुम्हाला बाजूचा परिसर दाखवण्याचा प्रयत्न करतो. हीच ती इमारत आहे मित्रांनो आणि याच्या बाजूचा परिसर पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा परिसर आहे. आणि इथून बाजूलाच शाळा आहे जी आपण बघितलेली आहे, वर्तकनगर हायस्कूल आहे आणि याच ठिकाणी बाजूला ठाणे महानगरपालिकेचं जे हॉस्पिटल आहे ते सुद्धा मागे आहे. म्हणजे ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो हॉस्पिटल दवाखाना आहे तो मागे आहे आणि ही बाजूला इमारत आहे आणि ह्याच्या बाजूला जो आहे तो आहे वर्तकनगर जे शाळा आहे ती शाळा आहे. म्हणून खूप चांगल्या प्राईम लोकेशनला ही घरे तयार होत आहेत. लोकॅलिटीसुद्धा खूप सुंदर आहे, अतिशय चांगली आहे. कनेक्टिव्हिटीसुद्धा खूप चांगली आहे. जवळच हायवे जवळच मी तुम्हाला मेन रोडसुद्धा दाखवेन या ठिकाणचा. म्हणून एकंदरीत खरंच या ठिकाणी घरांचं काम सुरू आहे आणि या ठिकाणी लॉटरीही निघू शकते.
रोडवरती माजीवाडा जो तुम्हाला माहिती असेल, माजीवाडा हा खूप फेमस असा इलाका आहे. माजीवाडा रोडवरती मी उभा आहे. तर बाजूला पाहू शकतो, मी तुम्हाला दाखवेन की या ठिकाणी आतमध्ये थोडं आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला ती म्हाडाची इमारत तयार होते. तुम्हाला इथून एक ते 1.5 मिनटं तुम्हाला चालायचं आहे, तर तुम्ही म्हाडाच्या इमारतीजवळ पोहोचाल. आणि हा जो मेन रोड तुम्हाला दाखवायचा होता, हा जो रोड आहे तो माजीवाडा या ठिकाणी वर्तकनगर जंक्शन समोर आहे, जो वर्तकनगर नाका आहे तो समोर आहे. आणि म्हणून इथून ही जी लोकॅलिटी आहे ही खूप सुंदर, खूप चांगली अशी लोकॅलिटी आहे. कनेक्टिव्हिटीसुद्धा खूप चांगली आहे. आणि हा जो माजीवाडा एरिया आहे त्या माजीवाड्यामध्येच वर्तकनगर नाका, वर्तकनगर जो आहे तो नाका या ठिकाणी आहे. तर थोडं समोर गेलं तर तो नाका लागतो. म्हणून तुम्हाला फक्त एक एंट्रन्स मला दाखवायचा होता की मेन रोडपासून जर तुम्ही पाहिलं, आता हा मेन रोड आहे, हा आहे मेन रोड माजीवाड्याचा. आणि तिथून तुम्ही थोडं आतमध्ये गेला तिकडे तर तुम्हाला ती जी नवीन म्हाडाची इमारत तयार होते ती इमारत तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. म्हणून म्हाडाचे जे रिडेव्हलपमेंटचे काही प्लॅन्स आहेत, वर्तकनगर या ठिकाणी रिडेव्हलपमेंटमधून अनेक घरे उपलब्ध होणार आहेत. आणि त्याच्यापैकीच आपण जी इमारत पाहिली आहे ती एक इमारत आहे ज्या ठिकाणी 67 घरे उपलब्ध होणार आहेत. तर मित्रांनो, हाच समोरचा रस्ता आहे जिथून तुम्हाला म्हाडाच्या इमारतीकडे किंवा म्हाडाच्या प्रोजेक्टकडे जाण्याचा रस्ता आहे. अगदी या रोडपासून खूप जवळ आहे, जास्त लांब नाही आहे. आतमध्ये तुम्हाला 1 ते 1.5 मिनिटं फक्त चालायचं आहे. तर आज आपण ठाण्यातील वर्तकनगर या ठिकाणच्या म्हाडाच्या प्रकल्पाची माहिती घेतलेली आहे किंवा आपण ते त्या ठिकाणी काम कसं सुरू आहे हे पाहिलेलं आहे. यानंतर आपण ठाण्यातील इतर जे ठिकाणे आहेत त्या ठिकाणी व्हिजिट करणार आहोत मित्रांनो. त्याशिवाय कल्याण येथील खोणी आहे, पलावा सिटी आहे किंवा घनसोली जे आहे नवी मुंबईतील ते सुद्धा आपण व्हिजिट करणार आहोत. तर असे जेवढे काही म्हाडाकडून ठिकाणं सांगण्यात येतील, प्रत्येक ठिकाणी आपण व्हिजिट करून जाणून घेणार आहोत की खरंच त्या ठिकाणी म्हाडाचं काम सुरू आहे किंवा नाही. म्हणून हाच रोड आहे जो टेम्पो चाललेला आहे बघू शकतो, तिथून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. तर मित्रांनो, आजचा भाग कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.